Hello, welcome everybody to Sharda Competitive Forum. Me Vrushali Honrao तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत करते. सो मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी भेटतोय ऑनलाईन. 2 दिवसापूर्वी मी एक मोहीम चालवली होती की तुम्हाला काही 2024 मध्ये आपली जी पूर्व परीक्षा होणार आहे, ओके, कधी होणार आहे? 16, येस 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 येस, पटकन कधी होणार आहे आपली पूर्व परीक्षा? तर 16 जून रोजी होणार आहे, गट ब गट क संयुक्तची. ठीक आहे, तर या परीक्षेला आपल्याला फेस करत असताना आपली काय स्ट्रॅटर्जी आता असली पाहिजे, ओके, तर त्याच्याशी रिलेटेड आतापासून आपण काय करू शकत आहोत. साधारणपणे आपल्या हातामध्ये 5 महिने 5.5 महिने आहेत, सो 160-65 दिवस कन्सिडर करूया. मग ह्याच्यामध्ये आपण 3 कॅटेगरीज केलेल्या आहेत. पहिलं आहे ज्यांची पूर्वपरीक्षा काही मार्काने नापास आहे. आम्ही नवीनच अभ्यासाला सुरुवात केली आहे, 2, 3, 5 महिने झालेले आहेत, एकही पूर्वपरीक्षा दिलेली नाहीये अशा लोकांसाठी, आणि 2-3 मुख्य परीक्षा लिहून आलेलो आहोत त्या लोकांसाठी. लक्षात आलंय? या तिन्ही स्टेज वरती मी तुमच्या बरोबर आता चर्चा करणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी हा जो मुद्दा आहे पहिल्यांदा मी घेणार आहे मुख्य परीक्षावाल्या लोकांसाठी. ठीक आहे, तो एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, पुढे जाण्याआधी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींना हे करा. आणि विशेष म्हणजे तुम्हाला हे मी जे सांगते आहे ही स्ट्रॅटेजी कशी वाटली, आवडली का, किंवा तुमचे काही डाऊट्स असतील तर कृपया ते कमेंट सेक्शन मध्ये टाका. डन, चलो let's start. तर बघा 2024 स्ट्रॅटेजी सगळ्यात पहिल्यांदा मी घेणार आहे मुख्य परीक्षा दिलेल्यांसाठी. मुख्य परीक्षा त्यांनी दिलेली आहे त्या सर्वांसाठी काय असलं पाहिजे याच्याशी रिलेटेड आपण चर्चा करणार आहोत. ओके, खूप साऱ्या गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. मुख्य परीक्षा दिलेली आहे असं कोण कोण आहे, आता ह्याच्यामध्ये पण कॅटेगरीज आहे. बरेचसे लोक मागचा जे चायना परीक्षा झाली ना आपली क्लर्कची, तर ती मी मुख्य परीक्षा दिलेली आहे. तर त्या लोकांनी पहिल्यांदा जर का मुख्य परीक्षा दिली असेल तर तुम्ही मुख्य परीक्षा दिलेली नाही. 19 मार्क आहे, एवढा कमी कट ऑफ लागलेला आहे, पुढे एवढ्या जागा निघणार आहेत, मग एवढा कट ऑफ आहे, तर त्या लोकांनी पण आपण साधारणपणे पूर्व परीक्षा नापास या कॅटेगरीमध्येच लक्षात स्वतःला गणायचं आहे. ठीक आहे, तुम्ही क्लर्कची परीक्षा दिली, तुम्ही आता तुमचा मेन्स पण चांगली गेली असेल, तुम्ही स्किल टेस्टची तयारी करत असाल, ह्या सगळ्या गोष्टी बरोबर आहेत. परंतु हेही लक्षात घ्या की आता क्लर्कवर आपण थांबणार नाही आहोत. ओके, क्लर्क नंतर पुढे आपल्याला जायचं आहे, सो एनी how आपल्याला ते गरजेचं आहे. बघा, ज्या ज्या लोकांचा त्यांनी 17 डिसेंबरला परीक्षा दिली, अर्थात हा व्हिडिओ आपण आता जो रेकॉर्ड करत आहोत तोपर्यंत आपल्याकडे आन्सर की आलेली नाही आयोगाची. सो एक गोष्ट स्ट्रॉंगली लक्षात ठेवा की <clears throat> तुम्ही 90+ असाल, जे व्हेरियस क्लासेसद्वारे वगैरे येतात, तर साधारणपणे 100+ आणि 90+ वाल्या मुली, ओके, 100+ वाले मुलं, तर त्यांनी स्किल टेस्टचा अभ्यास करायला काहीही प्रॅक्टिस करायला काहीही हरकत नाही. ठीक आहे, पण स्किल टेस्ट बरोबर पण तुमच्याकडे काहीतरी एक स्ट्रॅटर्जी असली पाहिजे. सो तो आपण त्याच्याबद्दल इथे डिस्कस करत आहोत. ओके, तर मुख्य परीक्षा ज्या लोकांनी दिलेली आहे त्यांच्यासाठी सगळ्यात पहिले त्यांनी 2-3 मुख्य परीक्षा दिलेल्या आहेत. ओके, आणि आताची पण दिलेली आहे. मग आता गट क च झालेलं आहे, आता टॅक्स असिस्टंट द्यायची आहे, एक्साइज SI द्यायची असेल किंवा STI, ASO, आपलं मुद्रांक शुल्क, हे सगळे जे आहे, सब इन्स्पेक्टर, सब रजिस्ट्रार यांचे जे पेपर्स आहेत ह्यांच्यासाठी तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, त्यांचा जो कट ऑफ लागतो हा ऑलमोस्ट 50 to 60. Okay, म्हणजे लक्षात घ्या 100 मार्कापैकी आपल्याला टार्गेट असलं पाहिजे 65%चं. टार्गेट 65चा ठेवूया, त्यावेळेस आपण कुठे 50-55च्या दरम्यान टच करू शकणार आहोत. मागचे कट ऑफ, मागची जागा, मागची परीक्षा पद्धती हे लक्षात घेऊनच मी तुमच्या बरोबर चर्चा करत आहे. ओके, आता 2-3 तुम्ही मेन्स दिलेले असतील, 1-2 ज्या काही मेन्स दिलेल्या आहे आणि आता तुम्ही स्किल टेस्टची पण तयारी करत आहात, अशा लोकांसाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही आता काय करायचंय, तर 31 जानेवारी पर्यंत लक्षात घ्या, 31 जानेवारी या कालावधीपर्यंत तुम्हाला एक ऍक्टिव्हिटी करायची आहे, ती म्हणजे बघा तुमचा स्किल टेस्टला वेळ जातोय नाही जाते, प्रत्येकाचं प्लॅनिंग वगैरे वेगळं असणार आहे. मी तुम्हाला कोर सब्जेक्ट बद्दल सांगते की 31 जानेवारी या कालावधीपर्यंत तुम्हाला पुन्हा एकदा मराठी आणि पुन्हा एकदा इंग्रजी करणं खूप अनिवार्य आहे. ओके, आता 31 जानेवारी पर्यंत हे दोन सब्जेक्ट जे आहे हे कसे करायचे, याला कंपल्सरी काय करा, 1.5 तासाचा वेळ द्या, 1.5 तास. ओके, 1.5 तासाचा याला वेळ द्या. आता 3 तास ह्याचा गेला, 3 तास तुम्ही ह्याचे गेले प्रत्येकी सब्जेक्टचे, याच्या सोबत तुम्हाला एक ऍक्टिव्हिटी करायची आहे, ते म्हणजे तुम्हाला 25 अधिक 25 is equal to 50 हे एक समीकरण लक्षात ठेवा. हे काय आहे तर 25 शब्दसंग्रह मराठीचे आणि 25 शब्दसंग्रह म्हणजे इंग्लिश वोकॅबलरी 25, मराठी शब्दसंग्रह 25 असे दररोजचे 50 शब्द तयार करायचे आहेत. आणि ही ऍक्टिव्हिटी आपल्याला लॉंग चालवायची, कारण की आताचे जे काही पेपर झालेले आहेत, 50 मार्काचा जो आपला मराठीचा पेपर झाला त्याच्यामध्ये 21 प्रश्न आले होते ह्याच्यावरती वोकॅबलरी सेक्शन वरती, आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे प्रश्न आले होते इंग्लिशला पण साधारणपणे 18 ते 19च्या घरात प्रश्न आले होते. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, 100 पैकी 40 प्रश्न हे इथे येतात. मग हे कुठचे करायचे, हे बघा जे नेहमीचे आहेत ना ते नका करू, स्टँडर्ड पुस्तकातून तुमच्याकडे जे काही नोट्स असतील सगळ्यात बेस्ट PYQ काढा, स्पेशली 18 नंतरचे PYQ मध्ये जे काही आलेले आहेत आणि आता जे तलाठीचे वगैरे पण जे TCS चे जे पेपर झाले त्याच्यामध्ये पण खूप स्टँडर्ड वोकॅबलरी आलेली होती. त्या वोकॅबलरीचा आधार घेण्याचा प्रयत्न करा रोज. आता हे कसं करायचं स्वतः बघा, 5 समानार्थी, 5 विरुद्धार्थी, 5 वाक्यप्रचार, 5 म्हणी, 5 शब्दसमूह, परत वर्ब्स आहे आपले, प्रोवर्ब्स आहेत, इडियम्स फ्रेजेस आहेत, हे सगळे जे तुम्हाला करायचं असेल तर आहे ना सकाळी 5 पाठ करायच्या, त्याचा एक पेपर स्वतःच्या हाताने तयार करायचा, ते लिहून ठेवायचे आणि रात्री झोपताना त्याची उत्तरं लिहायची. ही ऍक्टिव्हिटी सेल्फ ऍक्टिव्हिटी जर का केला, कारण की ते तुम्हाला पाठांतर साधारणपणे हजार हजार शब्द वगैरे झाले ना मित्रांनो की मी तुम्हाला गॅरंटीने सांगते नेक्स्ट तुम्ही आपोआप आपलं माइंड ट्रेन होतं आणि ऑप्शनद्वारे आपल्याला माहिती नसेल, आपण वाचलेलं नसेल, कधी पाठही केलेलं नसेल तरी सुद्धा आपल्याला ऑप्शनद्वारे पेपरमध्ये मार्क करता येतं. पण काय आहे, आपल्या माइंडला ती सवय झाली पाहिजे, ठीक आहे. आणि बाकीचा जो कोर पार्ट असतो तो कोर पार्ट दीड दीड तास रीड करा, कितीही वेळा झालं असेल रिपीट रिपीट रीड करा, जास्तीत जास्त प्रश्न सोडवा आणि तुम्ही मराठी इंग्रजी पक्के करा. कारण की 16 जून नंतर तुम्हाला मुख्य परीक्षा जी होणार आहे, मुख्य परीक्षेचा विन विन फॅक्टर जो असतो तो लँग्वेजच आहे, व्याकरणाचा पेपरच आहे, हे अगदी अंतिम सत्य आहे. It is a universal truth for this exam. Okay, so just mind it. हा एक तुम्हाला ऍक्टिव्हिटी करायची आहे, ठीक आहे. बरीचशी पोरं ह्या ऍक्टिव्हिटीला कंटाळतात. ओके, कंटाळलात तर तुमचं नुकसान आहे. तुम्हाला जर का पुढे राहायचं असेल सगळ्यांपेक्षा एक पाऊल, तर ही मेहनत तुम्हाला करावीच लागणार आहे, ठीक आहे. दुसरा महत्वाचा गोष्ट, एक सगळ्यात महत्वाचं आहे, आता आपण एक अनिवार्य सब्जेक्ट आहे तो म्हणजे मॅथ्स रिझनिंग. ओके, तर मॅथ्स रिझनिंग काय करायचं? सगळ्यात महत्वाचं, तुम्ही काही लोक मॅथ्स मध्ये खूप चांगले आहेत, काही लोक खूप खराब आहेत, आपल्याला त्याच्याशी घेणं देणंच नाहीये. चांगले असो खराब असो, क्लास केलेला असो क्लास न केलेला असो, तुम्हाला दररोज पर डे 1 आवर हे मॅथ्स रिझनिंगला देणंच देणं आहे. मग तुम्ही क्लासच्या माध्यमातून द्या किंवा प्रॅक्टिसच्या माध्यमातून. आता आम्ही आत्ताच क्लास लावला किंवा आम्ही आत्ताच व्हिडिओ क्लास परचेस केलेला आहे, तो वेगळा भाग आहे, ते तुमचा अभ्यासाचा नाही, हे इम्प्लिमेंटेशन तुमचं नॉलेज इम्प्लिमेंटेशनचा भाग आहे. सो तुम्हाला मॅथ्स रिझनिंगला दररोज 1 तास द्यायचा आहे आणि हा तुम्हाला जोपर्यंत तुम्ही स्पर्धा परीक्षेच्या विश्वात आहात तोपर्यंत देतच राहायचे. रिपिटेटिव्ह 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 तुम्हाला गणित सॉल्व्ह करायचीच आहे. ओके, सो ही ऍक्टिव्हिटी कॉमन आहे सगळ्यांसाठी, पण ज्या लोकांसाठी हे आणि आताची आपली जी वेळ आहे ती म्हणजे 2023 चे सर्व करंट अफेअर्स कंप्लीट करणं.
All current affair. मग ह्याच्यामध्ये तुम्ही म्हणाल की मग आम्ही इथून घेतो, काय म्हणतात त्याला, जून पासून घेतो किंवा कुठचे घेतो, तर नाही. एक गोष्ट स्ट्रॉंगली लक्षात ठेवा, 2023 चे करंट अफेअर हे जानेवारी पासूनच करा. तुम्हाला इम्पॉर्टंट टॉपिक्स लक्षात येतील. या महिन्यामध्ये तुमचं एवढं सगळं, आम्ही दर महिन्याला परिक्रमा वाचतो किंवा एनी XYZ follow करतो, सिम्प्लिफाईड फॉलो करत असेल, जे काही आमचं वाचून झालेलं आहे, मग अंडरलाईन केलेलं असेल, हायलाइट्स केलेले असतील, ते सर्वच्या सर्व पुन्हा एकदा रीड करा. ह्या मंथ एंड पर्यंत तुम्हाला अख्खा डोलारा पाठ करून ठेवायचा आहे. करंट अफेअर आताच्या आताला येईलच याची गॅरंटी नाही. 2024 ला 2022 मधला सुद्धा एखादा फॅक्च्युअल प्रश्न येण्याची दाट शक्यता राहते. आणि करंट अफेअर हा डेली मध्ये डेव्हलप करायचा. मुळातच सर्व अभ्यास जो आहे हा माइंड ऍक्टिव्हिटीने डेव्हलप करायचाच आहे. पण हे जे चार विषय आहेत ना, याला तुम्हाला म्हणजे अवॉइडच करू शकत नाही आहात तुम्ही. ओके, तुम्ही ही संधी सोडवता कामा नये. त्यामुळे ज्यांची ज्यांची मुख्य परीक्षा झाली आहे त्यांनी हे, आणि मग 1 फेब्रुवारी पासून तुम्ही पुन्हा आपल्या ह्याला फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे 120 दिवस आणि साधारण वरचे 10 दिवस असं कन्सिडर केलं तर आपल्याकडे 120 ते 125 दिवस हातात राहतात. मग त्यावेळेस सगळी दुनियादारी बाजूला ठेवून फक्त प्री ओरिएंटेडच काम करायला चालू करायचं. 120 दिवसाचं पण नियोजन कसं असेल तुमच्या लोकांसाठी, स्पेशली ज्यांची मेन्स वगैरे आहे, ज्यांचा जीएसचा व्यवस्थित अभ्यास आहे आणि ज्यांना गट ब मधून 2024 मध्ये काहीही झालं तरी एखादी पोस्ट पूर्णपणे सिक्युअरच करायची असेल तर बघा 1 फेब्रुवारी ते साधारणपणे 15 नोव्हेंबर, सॉरी 15 मे ह्या कालावधीमध्ये तुम्हाला, सॉरी 15 एप्रिल, 1 फेब्रुवारी ते 15 एप्रिल, 1 Feb to 15 April, okay, हा अडीच महिन्याचा जो कालावधी आहे या कालावधीमध्ये मित्रांनो तुम्हाला कंपल्सरी तुमचं फर्स्ट रिडिंग झालं पाहिजे. मग 16 एप्रिल ते 15 मे तुमची फर्स्ट रिव्हिजन, 16 ते 30 मे तुमचं दुसरं रिव्हिजन आणि 1 ते 15 जून तुमची तिसरी रिव्हिजन. या प्रकारे तुमच्या अभ्यासाचं जे नियोजन आहे ते असलं पाहिजे. ओके, मॅक्सिमम PYQ सोडवायचे आहेत. मॅक्सिमम आता बरेचसे लोक PYQ सोडवायचे म्हणजे त्यांची गंमत. मी PYQ वर एक स्वतंत्र व्हिडिओ तयार करणार आहे, तो तुम्हाला लवकरच पाठवेल. ओके, अभ्यासाला PYQ चा वापर कसा करायला पाहिजे याच्याशी रिलेटेड. ओके, सो आता एक गोष्ट लक्षात आली, मुख्य परीक्षा लोकांना कळलं तुम्हाला काय करायचंय. हे तुमचं प्रॉम्प्ट प्लॅन असला पाहिजे. मॅथ्स रिझनिंगला एक्सक्यूज देऊ नका, त्याचं अनन्यसाधारण वेटेज आहे. आणि बघा, तुम्हाला मॅथ्स गणितज्ञ नाही व्हायचंय, ओके, किंवा तुम्हाला पेपरमध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळावे असं गणित शिकवणाऱ्या शिक्षकाची सुद्धा अपेक्षा नाहीये. ओके, आमची अपेक्षा हे आहे की हा जो विषय आहे हा काय असतो, तुमच्या माइंडला ऍक्टिव्हिटी देण्यासाठी खूप महत्वाचा आहे. ओके, माइंड शार्प करण्यासाठी खूप जास्त गरजेचं आहे. तो मॅथ्स रिझनिंग शिवाय होत नाही. मी आज परीक्षा देत नाही म्हणजे मी तुमच्याबरोबर कॉम्पिटिशन मध्ये नाहीये, परंतु विद्यार्थी मित्रांनो मी दररोज 15-20 मिनिटं तरी काहीतरी मॅथ्स रिझनिंग रिलेटेड ऍक्टिव्हिटी करते, करत राहते. म्हणजे मी खूप आदर्श आहे असं मला दाखवायचं नाहीये, पण का की फक्त की माझा कॉन्फिडन्स वाढतो. ज्यावेळेस माझं उत्तर बरोबर येतं ना त्यावेळेस माझा कॉन्फिडन्स वाढतो आणि मला पुढे काम करण्याची इच्छा निर्माण होते. त्याच प्रकारे तुम्ही एक तास जर का केलं तर नक्कीच तुम्हाला ती ऊर्जा, ती उर्मी लक्षात येणार आहे. समजतंय? सो नेक्स्ट मुद्दा आपण बघूया की आता मागची प्री जी होती ते 10 पोस्ट मधली 30 एप्रिलला झालेली, ती बऱ्याच लोकांची कमी मार्काने वगैरे झालेली, ओके, म्हणजे किंवा गेलेली आहे, 2-3 वर्ष झाले प्रीच पास होत नाहीये. ओके, असं नाहीये की 2023 चीच प्री मी म्हणत आहे, कोणतीही प्री तुम्ही आतापर्यंत पास केलेली नाही. कुठचाही शल्य मनात बाळगू नका, नाही पास केली it's okay. मग आता स्ट्रॅटर्जी आपल्याला वर्क करावी लागेल. ओके, तुम्हाला सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, प्री पास नाही झाले, ह्याच्यामध्ये मी दाखवते दोन गोष्टी आहे. 2 वर्ष अभ्यास, 2 वर्षापासून अभ्यास करतोय पण नाही निघाली. ओके, 1 किंवा 6 महिन्यापासून अभ्यास, 1 वर्ष ते 6 महिन्याचा अभ्यास असणार आहे. ओके, आणि अगदी नवीन, अगदी नवीन, आता एवढ्या जागा निघतायत तर मला पण काहीतरी स्पर्धा परीक्षेत उड्या मारायच्या आहेत अशी नवीन कॅटेगरी. मग हळूहळू अभ्यासामुळे अभ्यासाशी प्रेम झालेली कॅटेगरी, ती नवीन कॅटेगरी. ओके, तर सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, 2 वर्ष वगैरे अभ्यास झालाय, एक वर्ष 6 महिन्यापासून अभ्यास करतोय, मी अजून परीक्षाच दिलेली नाहीये, त्यांच्यासाठी सगळ्यात बेसिकला आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा ह्यांना कॉमन पॉइंट आहे तो म्हणजे स्टेट बोर्ड. आम्ही स्टेट बोर्डाचं सो कॉल्ड एखादं डायरेक्टली नोट्सचं पुस्तक वापरतोय. ओके, मला सांगा ज्यावेळेस तुम्ही शाळेत होता तेव्हा गाईड मधून अभ्यास केला की पुस्तकातून केला? गाईड हे फॅशन आपण 8वी 9वी नंतर वापरतो ना, आधी तर आपण पुस्तक, स्वाध्याय, शाळेत शिकवणाऱ्या बाई ह्याच्याच आधारे अभ्यास करायचो. सो मित्रांनो लक्षात घ्या, अशी जी पुस्तकं ती वाईट नाहीयेत, ती चांगली आहेत, पण ती प्रथमदर्शनी वाचण्यासारखी नाहीत. त्यामुळे हे जे स्टेट बोर्ड आहे हे तुम्ही रीड करायचे, प्रत्यक्ष एकूण एक लाईन तुमची रीड करणं आणि त्या स्टेट प्रत्येक धड्याखाली जे काही स्वाध्याय दिलेला आहे तो न बघता सोडवणं आणि त्याच्यातून म्हणजे तुम्हाला ते किती अप्लाय झालंय या एज मध्ये सुद्धा हे आपल्याला कळणं गरजेचं आहे. ठीक आहे, मग ह्याच्यामध्ये स्टेट बोर्डाचा सगळ्यात महत्वाचा अभ्यास सुरू करा. तुम्ही म्हणाल 25 दिवसामध्ये एवढं कसं होईल? मित्रांनो 5वी 6वी 7वी आणि साधारणपणे 8वी पण काही प्रमाणात, सो जे 6वी 7वी 8वी हे 3 पुस्तकं एकेका दिवसात संपतात. ऍटलीस्ट 6वी 7वी तर एक एक दिवसात संपते, दोन्ही पुस्तकं एकाच दिवसात होतात. ओके, सो अनन्य साधारण आहे स्टेट बोर्ड तुम्हाला करणं. पुन्हा एकदा आमचं वाचून झालेलं आहे, मग आम्ही काय करावं? मग अशा वेळेस तुम्ही एखादं नोट्स टाईप मध्ये आलेलं जे पुस्तक आहे ते तुम्ही प्रेफर करू शकता. पण माझा प्रेफरन्स पॉइंट असतो की तुम्ही स्टेट बोर्डाची पुस्तकच वाचायचे. मग आता ह्याच्यात पैसे इन्व्हेस्ट करायचे का? आता मुवमेंट नाहीये, आता संदर्भ पुस्तकं घ्यायचे, मला आर्थिक अडचण आहे, स्टेट बोर्डाचं 2000 3000 रुपये जातील. काही काळजी करू नका, ई बालभारतीच्या साईटवर जा, नवीन पुस्तकं डाउनलोड करा आणि ती आपल्या मोबाईलमध्ये रीड करा. आता सगळं सोपं झालेलं आहे. ओके, तेही नसेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या ऍप डाउनलोड करा, Sharda Competitive Forum हे आपलं ऍप डाउनलोड करा. याच्यावरती मी ऑलमोस्ट सगळे स्टेट बोर्डाची पुस्तकं अपलोड करत आहे. ओके, ती अपलोड केलेली पुस्तकं तुम्ही रीड करा. लक्षात येत आहे? म्हणजे तुम्हाला डाउनलोड करून शोधायची पण गरज नाहीये. लक्षात आलं? स्टेट बोर्डाचा मुद्दा झाला. दुसरी महत्वाची गोष्ट, मग आता तुमच्याकडे एक्स्ट्रा आहे, तुम्हाला काय करावं लागणार आहे, प्रत्येक विषय नव्याने स्टार्ट करायचा आहे. तुम्हाला सुद्धा स्टेट बोर्डासोबत एक महत्वाची गोष्ट, एक ऍक्टिव्हिटी आहे, ते म्हणजे मॅथ्स रिझनिंग. काय करायचंय, तुम्ही 1 तासाच्या ऐवजी आताच्या मुवमेंटला दररोज 1.5 तास मॅथ्स रिझनिंग देणं गरजेचं आहे. दररोज 1.5 तास, हा माझा मुद्दा लक्षात घ्या. एक टायमिंग फिक्स करा आणि त्या टायमिंग मध्येच मॅथ्स रिझनिंगचा अभ्यास करा. ओके, आणि ह्याच्यासोबतच तुम्ही सुद्धा हे करायचंय, ते म्हणजे 2023 चे ऑल करंट अफेअर्स कंप्लीट करायचे आहे. ऑल करंट अफेअर्स हे तुम्हाला करणंच करणं. आता ह्याच्यासोबत एक गोष्ट आहे, तुम्ही जीएस कसं स्टार्ट करा, तर मित्रांनो तुम्हाला मी जीएसच्या ऐवजी स्टेट बोर्डाचा ऍक्टिव्हिटी दिलेली आहे. ओके, जर का वारंवार वाचूनही होत नसेल तर स्टेट बोर्डाच्या पुस्तकातून पहिली गोष्ट म्हणजे कॉन्फिडन्स बिल्डअप होईल आणि काय होतं माहितीये, अभ्यासाचा आवाका लक्षात येत असतो, त्याच्यासाठी वाचायचं. आता ह्याच्यासोबत अजूनही विचारते, मग आम्ही एखादा जीएसचा टॉपिक घेऊ का मॅडम, भूगोल होऊन जाईल हो एक महिन्यात, हे होऊन जाईल, ते होऊन जाईल, त्याच्यावर उपकार करू नका. आपल्याला त्याच्यावर उपकार नाही करायचे, आपल्याला स्वतःवर उपकार करायचे, हो की नाही? त्यामुळे हे ज्या गोष्टी आहेत याला फर्मली वेळ द्या, हे जे मी सांगितलेलं आहे. आणि मग तुम्हाला सुद्धा 1 फेब्रुवारी पासून नवीन स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे याच्याशी रिलेटेड जो सगळ्यांसाठी कॉमन व्हिडिओ असणार आहे, मुख्य दिलेल्यांसाठी, पूर्व दिलेल्यांसाठी किंवा नवीन विद्यार्थ्यांसाठी मी तो 31 जानेवारीला अपलोड करेल, जेणेकरून तुम्हाला 1 तारखेची स्ट्रॅटेजी लक्षात येईल किंवा त्याच्या अलीकडे 2-3 दिवस मी तुमच्यासाठी नक्की ते देईन, जेणेकरून तुम्हाला अभ्यासाची दिशा मिळावी. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात आलेली आहे. हे कोणासाठी आहे? सेम प्री पास न झालेले, पण तुमचं एक एक रिडिंग झालेलं आहे, मग आता तुम्हाला कळत नाहीये तर पुन्हा शून्यातून सुरुवात करा, कमीपणा घेऊ समजू नका. मॅथ्स रिझनिंग, आणि आता बघा आम्ही परिक्रमा दरवर्षी दर महिन्याला वाचतोय, आम्ही हे वाचतोय, मग आता कसं वाचायचं? परिक्रमा वाचून झालंय तर दुसरं एखादं करंट अफेअर्सचं इयरली जे बुक आलेलं असतं ते घ्या, आणि त्या पुस्तकातून ते दोन दोन विषय, एकच टॉपिक दोन पुस्तकातून कम्पेअर करून ते काढून ठेवा. एका पुस्तकाला प्रमाण पुस्तक बनवा, नवीन असलेली फॅक्ट त्याच्यात ऍड करून ठेवा. ठीक आहे, कारण करंट अफेअरचा आवाका सांगता येत नाही, हे कोणीच प्रेडिक्ट म्हणजे ऍक्च्युअली जीएसचा पण नाही सांगताय, बट ऍटलिस्ट आपल्याला जीएस बद्दल एक शुअरिटी असते की हे टॉपिक रिपीट होणारच आहे. तसेच करंट अफेअर्स किंवा मॅथ्स रिझनिंगच्या बाबतीत आपण गॅरंटी घेऊ शकत नसतो. ठीक आहे, सो तुमचा ऍडिशनल मुद्दा हा आहे. ओके, आता ह्याच्या कालावधीमध्ये काय झालंय, बरेचसे लोक म्हणतात आम्ही लँग्वेजचा अभ्यास करून ठेवू का, तर तुम्हाला एक रीडिंग लँग्वेजची झाली तर उत्तम होणार आहे. ओके, मी इथे सुद्धा सांगते, एक रीडिंग तुमची झाली तर तुम्हाला हे होईल, पण अर्थात ह्या ऍक्टिव्हिटी करेस तरच तुमचा 8 तासाचा कालावधी संपणार आहे. ठीक आहे, त्यामुळे 8 तासाच्या वर मेंदूला उगाच ताण देत अभ्यास करू नका. प्रॅक्टिकली आपला मेंदू आत्ताच्या 21व्या युगात, स्मार्ट युगात 8च तास अभ्यासासाठी कॅपेबल आहे, असं माझं ऑब्झर्वेशन आहे. अच्छा, म्हणजे आम्ही 10-12 तास स्टडी रूम मध्ये जातो, स्टडी रूम मध्ये जातो म्हणजे तू 12 तास अभ्यास करतो ह्याचा त्याचा असा त्याचा अर्थ होत नाही. ठीक आहे, सो 8 तास अभ्यास करा, पण हेल्दी अभ्यास करा. हेल्दी अभ्यासाचा अर्थ असा असतो, no songs, no smartphone, no social media, no video lecture, 8 hours only me, my books, my notes, my papers, my pens, that's it. माझी जागा, it's a me study time, that is called a own study. ठीक आहे, आणि तो हेल्दी अभ्यास आपला झाला पाहिजे. लक्षात आलाय? आता तिसरा आपला मुद्दा जो आहे <clears throat> तो म्हणजे एकदमच नवीन आहोत त्यांच्यासाठी. ठीक आहे, तर त्यांच्यासाठी आपल्याकडे हे एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही अभ्यास कसा करा. पहिल्यांदा तुम्हाला स्टेट बोर्ड प्लेन वाचायचे आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला सगळ्या पोस्टची इन्फो प्रॉपर घ्यायची आहे. आपल्या चॅनलवरती सगळ्या पोस्टच्या इन्फोज आम्ही ऑलरेडी टाकलेल्या आहेत. पोस्ट इन्फो म्हणजे आपल्याला आपली कॅटेगरी सिलेक्ट करता येते. अहो मॅडम, एक तर प्री पास होऊ द्या, नंतर कॅटेगरी बघू. अर्थात हा विचार योग्य आहे, पण माहिती पाहिजे. ठीक आहे, दुसरी आपली ऍक्टिव्हिटी याच्यामध्ये असं असणार आहे ती म्हणजे आपल्याला book list and source cover करायचे आहेत. ऑल सोर्स माझ्याकडे काय आहे किंवा काय नाही ही ऍक्टिव्हिटी करायची आहे. याच्या सोबत तुम्हालाही दररोज नवीन लोकांसाठी स्पेसिफिकली सांगते, maths, reasoning 1.5 hour. आणि तुम्ही लोकांनी लँग्वेजच्या मागे लागण्यापेक्षा काय करायचं आहे, मराठी प्लस इंग्लिश ओके, काय करायचं? 50 वोकॅब. जी ऍक्टिव्हिटी मी मगाशी सांगितली तुम्हाला कंपल्सरी 50 वोकॅब वरती आता काम करून ठेवायचं, कारण तुम्ही एकदमच नवीन आहात आणि हा जो प्रॉब्लेम होतोय याच्याशी डील करायची असेल तर ही गोष्ट करायला घ्या. ओके, आता तुम्हाला बुकलिस्ट पाहिजे असेल त्याचा सुद्धा व्हिडिओ आहे, पोस्टच्या इन्फोसचा सुद्धा व्हिडिओ आहे, स्टेट बोर्ड तुम्हाला ऍपमध्ये अवेलेबल आहे. आता मग आम्ही कुठच्या विषयाला, तुम्हाला आवडणारा कोणताही एक विषय, आणि तुम्हाला सुद्धा करंट अफेअर वाचायला पाहिजे, पण अशी सक्ती मी तुमच्यावर आता करणार नाही, कारण तुम्हाला सगळं बाउन्सर जाईल, काय वाचायचं कळणारच नाही, राईट? तर ह्याच्यासोबत येस, आणखी एक महत्वाची गोष्ट, सिलेबस हाताने लिहा. सिलेबस लिहिणे हाताने. आता सिलेबस तर एका पानातच दिलाय पूर्वपरीक्षेचा, मग काय लिहायचा? मग अशा वेळेस जे स्टँडर्ड पुस्तकं तुम्ही वापरणार आहात ते, म्हणजे मला अभ्यास करताना आहे ना एक पद्धत होती माझी जी खूप छान वर्क करायची. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता मी समजा कोळंबे सरांचं राज्यव्यवस्थेचं पुस्तक वापरते, पुस्तक मी उघडणार, अनुक्रमणिका दिलेली आहे, मग एक एक चॅप्टर आपण त्याच्यात ओपन करायचं, त्याच्यामध्ये जे जे टॉपिक दिलेले असतात ना ते म्हणजे चॅप्टरचं नाव आणि त्याच्यातले सब टॉपिक्स ते सुद्धा मी हाताने लिहून काढायची. म्हणजेच काय, जसं आपण फोटो अल्बम बघतो त्याच प्रकारे पुस्तकाला पूर्ण स्कॅन करायचं स्वतःच्या नजरेने, ते हाताने लिहून काढायचं, म्हणजे तुमची आणि त्या सब्जेक्टची ओळख होईल. मग इको झालं, हिस्ट्री झालं, महाजन सरांचं हिस्ट्रीचं करा, ओके, समाज सुधारकांचं पुस्तक जे असेल ते कुठचे कुठचे समाज सुधारक आहे स्वतःच्या हाताने लिहा, ते बघा आणि ते लिहा. नवीन आहात मग ओळख होते. ओके, सगळ्याच बाबतीत तुम्हाला ही ऍक्टिव्हिटी करणं गरजेचं आहे. मग एकदा जर सिलेबस कळला मग आपण क्लास कसा लावायचा, कुठे लावायचा, कसा लावायचा ते ठरवू. लक्षात येते? <clears throat> हे सगळ्यात महत्वाचं. डायरेक्टली जाऊन कुठच्याही क्लासला उड्या मारण्याआधी त्या सब्जेक्टला तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे आणि ते काम तुम्हाला स्वतःला करावं लागणार आहे. ओके, सिलेबस डिकोड केलेला असतो, हे हे शिकायचं, असं असं शिकायचं, ते ऐकतो आपण, ऐकून बाउन्सर होतो, पण ज्यावेळेस आपण स्वतः त्याच्यावर काम करतो ना त्यावेळेस ते खूप छान होतं. ओके, आणि आता जाता जाता मी एक फक्त एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे, ती म्हणजे हे वाक्य किंवा ह्या पंक्ती कोणाच्या आहेत ते मला सांगा. मला कमेंट सेक्शन मध्ये ह्याचं उत्तर हवं आहे. या पंक्ती कोणत्या आपल्या संत पुरुषाने किंवा कोणत्या संतांनी हे वाक्य, क्रिये विना वाचाळता व्यर्थ, हे कोणाचं वाक्य आहे? आणि हे वाक्य सतत आपल्या डोक्यात ठेवा. जर का आज आपण कृती केली नाही, आज कष्ट घेतले नाही, तर उद्या आपला वाली कोणी नाही. मग फक्त एक खांदा लागेल, हो माझी प्री गेली, माझं असं झालं, मी एवढा अभ्यास केला, हो एक मार्काने जाते, हो असं होतं. हे फालतू स्टेटमेंट ऐकायला कोणी इंटरेस्टेड नसतं. तू पोस्ट काढली आहे का सांग, मग मी ऐकतो. लक्षात येते? सो आपल्या कृतीला, वाणीला कृतीची जोड द्या, त्याच वेळेस सगळ्या गोष्टी शक्य आहे. ठीक आहे. आणि अजून एक गोष्ट, न्यूकमर विद्यार्थ्यांसाठी आपण स्टेट बोर्डाची सिरीज आणलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक इयत्तेची एक एक स्टेट बोर्ड मिळणार आहे. तर हा बघा, नागरिकशास्त्र इयत्ता 7वी, मग नागरिकशास्त्र 6वी 7वी 8वी 9वी 9वी 10वी तिथपर्यंत आहे. मग 11वी 12वीला आपल्याकडे काय आहे, राज्यशास्त्राची पुस्तकच आहे. 9वी 10वीला पण राज्यशास्त्राची पुस्तकच आहे. मग आपण त्याच्या प्रॉपर नोट्स आणि त्या गोष्टी काढलेल्या आहेत. ऍपवरती हे व्हिडिओ लेक्चर्स अवेलेबल आहे. ह्याची प्राइस 59 रुपये, 50 रुपये, 60 रुपये अशी त्याची किंमत ठेवलेली आहे. सो जेणेकरून तुम्हाला ते व्हिडिओ लेक्चर्स खूप हेल्पफुल होतील. कसा अभ्यास करायचा, काय वाचायचं, किती वाचायचं, कसं वाचायला पाहिजे, काय डेव्हलपमेंट, एक्झाम ओरिएंटेड काय आहे, ऑप्शन म्हणून काय येणार, लेखीमध्ये आपल्याला कसं लिहायचंय, हे सगळं मी तिथे शिकवलेलं आहे. ओके, सो ऍप डाउनलोड करून नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आता मी इथे थांबत आहे. तुमचा खूप वेळ घेतला, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुढे जाण्याआधी like, share, subscribe, comment. Thank you, bye, take care, all the very best.